स्टँडअप कॉमेडीयन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता त्यांच्यावर गाणं रचलं. यातून त्यानं शिंदेंची खिल्ली उडवली. या गाण्यात गद्दार असा उल्लेखही आलेला आहे. मुंबई पोलिसांनी कुणाल कामराची फोनवरच प्राथमिक चौकशी केलेली आहे. वक्तव्य मागे घेणार नसल्याचं कामराने पोलिसांना सांगितलंय. कोर्टात सांगितल्यावर माफी मागेन असंही त्यानं म्हटलेलं आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए। तीर कमान।
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड करणाऱ्या 11 शिवसैनिकांना जामीन मंजूर झालाय. तोडफोड केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आलेली, मात्र न्यायालयामध्ये हजर करत 15,000च्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालाय. कुणाल कामराच्या एकनाथ शिंदेंवरील गाण्याला उद्धव ठाकरेंनी समर्थन दिलंय. कामराने काहीही अयोग्य केलेलं नाही, कुणाल कामरानं सत्य मांडलेलं असं म्हणत ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधला.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय।
स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कुणाल कामराला ठणकावलंय. ज्येष्ठ नेत्याचा अपमान सहन करणार नाही असं सांगतानाच कुणाल कामरावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही दिलाय.
बरं का, असं मी पाहिलं लोकांना.
कामराला हे माहिती.